समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी पंढरपूरची आषाढी वारी आणि वारकऱ्यांच्या संदर्भात केलेल्या आक्षेपार्ह विधानामुळे सकल हिंदू समाज संतप्त झाला आहे. पंढरपुरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदुत्ववादी संघटनांनी पंढरपुरात मांस व मद्यविक्री बंद करण्यासाठी केलेल्या आंदोलनातील हिंदुत्ववादी पदाधिकारी आक्रमक झाले. अबू आझमीचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देत त्यांनी अबू आझमीचा निषेध नोंदवला. असे बेताल वक्तव्य करून यापुढे जर हिंदू धर्म आणि वारकऱ्यांविषयी बोलाल तर जोडे मारून आंदोलन करू असा इशाराही देण्यात आला.
आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सकल हिंदू समाज व पंढरपुरातील सर्व रामभक्त व पंढरपूरकर यांच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पंढरपुरातील मांस विक्री व दारू विक्री पंढरपूरच्या हद्दबाहेर गेली पाहिजे यासाठी वारंवार पंढरपुरातील हिंदुत्ववादी सर्व नेते व बजरंग दल, विश्व हिंदू परिषद वारंवार पाठपुरावा करत आहे. तरी पंढरपूरमध्ये आत्ता सध्याच्या काळामध्ये जे भाविक हजारो संख्येनं भाविक पंढरपूरमध्ये येत आहेत, पंढरपूरच्या आषाढी वारी तोंडावरती असताना काही मांस विक्रीची दुकानं चालू आहेत. आज सरकारनं घोषणा केली की 10 दिवस मटण विक्री बंद ठेवणार, पण 10 दिवस मटण विक्री बंद ठेवलेली असताना सुद्धा काही लोक चोरून दारू विक्री व मद्य विक्री केली जाते. यांच्यावरही प्रशासनानं कारवाई करावी व येणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पंढरपूरला आल्यानंतर पंढरपुरातील मांस विक्री व दारू विक्री पंढरपुरातून 10 किलोमीटर किंवा 5 किलोमीटर हद्दीवरती बाहेर नेली याची घोषणा विठ्ठलाच्या साक्षीनं करावी ही विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीनं अपेक्षा आहे. व महाराष्ट्रातील आषाढी वारी आळंदी ते पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होत असते. हजारो भाविक वारकरी विठ्ठलाच्या विठुमाऊलीच्या भेटीसाठी येत असतात. तर एक नालायक विकृत प्रवृत्तीचा व्यक्ती आहे, अबू आझमी नावाचा एक नालायक प्रवृत्तीचा व्यक्ती आहे, तो आषाढी वारीतील वारकऱ्यांना म्हणतो या वारकऱ्यांच्या जे चाललेले वारकरी आहेत भाविक त्यांच्यामुळे त्रास होतोय. तर अशा व्यक्तींना माझं सांगणं आहे की जर तुम्ही आमच्या सनातन धर्मावरती, आमच्या वारकरी परंपरेवरती जर तुम्ही बोट उचलणार असाल तर पंढरपूरमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये बजरंग दल, विश्व हिंदू परिषद तुम्हाला कुठेही फिरू देणार नाही. आणि तुम्ही जर इथून पुढं आमच्या वारीवरती, आमच्या धर्मावरती कोणत्याही प्रकारची आक्षेपार्ह टीका करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला जोडे मारो आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो. जय श्रीराम.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.